उभ्या आयुष्यात एकदा तरी शिवरायांचं रूप पाहायला मिळावं अशी अनेक शिवभक्तांची इच्छा असते, पण नियती समोर ते शक्य नाही म्हणून हे शिवभक्त आपल्यासारख्या कलाकारांमध्ये ते रूप शोधण्याचा प्रयत्न करतात. चिन्मय मांडलेकरांनीही साकारलेले शिवराय एकदम तडफदार, चपळ आणि वेळोवेळी भावूक सुद्धा दाखवले आहेत. त्यांचा अभिनय अनेकांच्या काळजात शिरतो. खरं तर या गोष्टीची सुरुवात एका पॉडकास्टमधून झाली. प्रसिद्ध अभिनेते चिन्मय मांडलेकरांनी आपल्या मुलाखतीत त्यांच्या मुलाचं नाव जहांगीर असं ठेवलं असं सांगितलं. इथूनच त्यांचं ट्रोलिंग सुरू झालं. हे ट्रोलिंग पाहून चिन्मय मांडलेकरांच्या पत्नी नेहा मांडलेकर यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केली. त्यानंतर तरी हे ट्रोलिंग थांबेल असं मांडलेकर दाम्पत्याला वाटलं, पण झालं वेगळंच. त्या व्हिडिओवरही अनेकांनी कमेंट केल्या आणि शेवटी स्वतः चिन्मय मांडलेकरांनी एक व्हिडिओ पोस्ट करत पुन्हा शिवरायांची भूमिका साकारणार नाही असा निर्णय घेतला. 2018 साली प्रसिद्ध दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर यांनी फर्जंद हा छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांच्या जीवनकथेवर आधारित चित्रपट प्रदर्शित केला होता. त्यात पहिल्यांदाच चिन्मय मांडलेकर यांनी शिवरायांची भूमिका रुपेरी पडद्यावर साकारली. इतर वेळी विविध मालिकांचे लेखन करणारे व थ्रिलर किंवा वैचारिक भूमिका साकारणारे चिन्मय मांडलेकर यांना प्रेक्षकांनी पहिल्यांदाच वेगळ्या भूमिकेत पाहिलं. फर्जंद हा चित्रपट हिट ठरला आणि त्यानंतर एका मागोमाग एक शिवराय अष्टकातील चित्रपट प्रदर्शित होऊन हिट ठरू लागले. या चित्रपटांचे श्रेय प्रेक्षक जेवढे दिग्पाल लांजेकरांना देतात तेवढंच चिन्मय मांडलेकरांनाही देतात. याचं कारण असं की शिवराय अष्टकातील सर्व चित्रपटात अभिनेते चिन्मय मांडलेकर यांनीच शिवरायांची भूमिका साकारली. दिग्पाल लांजेकरांचं शिवराय अष्टक जसं जसं गाजू लागलं तसं तसं महाराष्ट्रातील अनेक दिग्दर्शक, अभिनेते पुन्हा एकदा शिवरायांच्या जीवनचरित्रावर आधारित चित्रपट बनवू लागले आणि अनेक अभिनेते शिवरायांची भूमिका साकारायला इच्छुक झाले. पण खरी मुहूर्तमेढ रोवली ती दिग्पाल लांजेकर आणि चिन्मय मांडलेकरांनीच. त्यानंतर अनेकांनी शिवरायांची भूमिका साकारली खरी, पण चिन्मय मांडलेकरांइतके आणि शंतनू मोघे यांसारखे शिवराय कोणाला साकारता आले नाहीत असं प्रेक्षक म्हणतात. आम्ही घेतलेल्या एका पोलमध्ये चिन्मय मांडलेकरांची निवड शिवरायांच्या भूमिकेसाठी तिसऱ्या क्रमांकासाठी होती. प्रेक्षकांचं चिडणं चुकीचं आहे आणि थोडंफार साहजिक सुद्धा वाटतं, कारण 350 वर्षांपूर्वी शिवरायांनी या मराठी लोकांसाठी, या मराठी मातीसाठी जे पुण्यकार्य करून ठेवलं आहे ते अगणित आहे. उभ्या आयुष्यात एकदा तरी शिवरायांचं रूप पाहायला मिळावं अशी अनेक शिवभक्तांची इच्छा असते, पण नियती समोर ते शक्य नाही म्हणून हे शिवभक्त आपल्यासारख्या कलाकारांमध्ये ते रूप शोधण्याचा प्रयत्न करतात. चिन्मय मांडलेकरांनीही साकारलेले शिवराय एकदम तडफदार, चपळ आणि वेळोवेळी भावूक सुद्धा दाखवले आहेत. त्यांचा अभिनय अनेकांच्या काळजात शिरतो. प्रत्यक्षात महाराज उभे असल्याचा भास होतो अशा कमेंट अनेक जण करत असतात. मागे एकदा जय जय स्वामी समर्थ या मालिकेत अक्षय मुदवाडकर यांनी स्वामी समर्थांची भूमिका साकारली होती. प्रेक्षक अक्षरशः अक्षय मुदवाडकर यांना प्रत्यक्ष स्वामी समजून त्यांच्या पाया पडत होते. आता विचार करा, जर अक्षय मुदवाडकर यांनी एखादी विचित्र भूमिका साकारली तर थोडं का होईना पण प्रेक्षकांच्या भावना दुखवणारच ना. असंच काहीसं मांडलेकरांच्या बाबतीत घडलं आहे. त्यांना शिवरायांच्या पात्रात बघण्याची सवय आणि आवड असणाऱ्या अनेकांना त्यांनी काश्मीर फाईलमध्ये साकारलेली बिट्टा कराटे ही भूमिका पचनी पडली नव्हती. फक्त एवढंच नाही तर आजही अनेक जण दिग्पाल लांजेकरांना शिवरायांच्या भूमिकेसाठी इतर कोणाची तरी निवड करा असंही सुचवतात. त्यामुळे यापुढे शिवरायांच्या भूमिकेत तुम्हाला कोणाला पाहायला आवडेल आणि मांडलेकरांनी खरंच शिवरायांची भूमिका सोडावी का असं तुम्हाला वाटतं, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. पाहत रहा Galli Se Delhi Tak.